तुमच्या पण अंगणातील तुळस खूप लवकर सुकते का? पानं गळतात का? नवीन पानं येतच नाहीयेत अशी समस्या उद्भवतीये का? मग तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, नक्की बघा, तोही शेवटपर्यंत बघा. भारतात प्रत्येक घरात तुळस ठेवली जाते. हिंदू संस्कृतीत तुळशीचं धार्मिक महत्त्व सुद्धा आहे. याशिवाय तुळशीतील गुणकारी औषधी गुणधर्मांमुळे तुळस मोठ्या प्रमाणात सौंदर्य उत्पादनांमध्ये आणि औषधांमध्ये वापरली जाते. उन्हाळ्यात तुळस सुकते, पानं गळतात किंवा पानं पिवळी पडतात अशी अनेकांची तक्रार असते. त्यावर नेमके उपाय काय करायचे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. आता सगळ्यात आधी तुळशीचं रोप का सुकतं त्याचं उत्तर जाणून घेऊयात. आता तुळशीचं जे रोप आहे सुकण्यामागे अनेक कारणं असू शकतात, ज्यात गरजेपेक्षा जास्त पाणी देणं, खत घालणं, रोप कमी उन्हात ठेवणं याचा समावेश नक्की असू शकतो. या व्यतिरिक्त कीड लागल्यामुळे सुद्धा रोप सुकतं. तुळशीच्या रोपाला हिरवगार ठेवण्यासाठी जास्त वेळ देण्याची सुद्धा गरज असते. तुळशीचं रोप पुन्हा बहरलेलं ठेवण्यासाठी तुम्ही कडुलिंबाच्या पानांचा वापर इथे करू शकता. कडुलिंबाची पानं व्यवस्थित सुकवून याची पावडर बनवून ती मातीत ॲड करा. त्यातील पोषक तत्व मुळांपर्यंत पोहोचू द्या. आता जाणून घेऊयात तुळशीत किती पाणी घालायचं असतं. जर नेहमी घरात तुळशीचं रोप तुम्ही ठेवायचं आहे ना, तुम्हाला ठेवायचं आहे तर ते योग्य प्रमाणात तुम्हाला पाणी घालावं लागणार आहे, जेणेकरून पाणी पुन्हा घालता तेव्हा माती पूर्ण सुकणार नाही. पावसाळ्याच्या दिवसात रोपाला पाणी घालायचं प्रमाण जे आहे ते कमी केलं तरीही चालेल. तुळशीच्या चांगल्या वाढीसाठी 6 ते 7 तासांच्या उन्हाची आवश्यकता असते. अशा स्थितीत तुळस खुल्या ठिकाणी ठेवायला हवी आहे, जेणेकरून ऊन योग्य प्रमाणात नक्की मिळेल. आठवड्यातून एकदा तरी तुळशीच्या रोपाची छाटणी करा. कुंडी बदलताना मूळ सावधगिरीने व्यवस्थित काढा. आता येतो महत्त्वाचा मुद्दा की तुळशीच्या रोपाला कीटकांपासून कसं वाचवायचं. जर तुळशीच्या रोपाला कीड लागली तर कडुलिंबाच्या ऑइलचा स्प्रे तुम्ही तयार करा. 1 लिटर पाण्यामध्ये 10 थेंब हा ऑइल तुम्ही ॲड करून स्प्रे तयार करा. तुळशीच्या पानांवर व्यवस्थित स्प्रे करा, ज्यामुळे समस्या कमी होण्यासाठी मदत होईल. तुळशीच्या रोपाला नवीन बिया येत असतील तर त्या तुम्ही काढू सुद्धा शकता. तुळशीच्या मंजिऱ्या सुकून बी वाळवा. मंजिऱ्या काढल्या की तुळशीला नवीन पालवी नक्की फुटते. अशा पद्धतीने घरात असलेली तुळस तुम्ही नेहमी व्यवस्थित जपून ठेवू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला असेच व्हिडिओज बघायला आवडतील. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.